सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
महायुतीचे उमेदवार विनायक राऊत यांच्या खासदार काळातील विकास कामांचा कार्य अहवाल आणि वचननाम्याचे प्रकाशन युतीच्या संयुक्त पत्रकार परिषदेत करण्यात आलं. विनायक राऊत हेच खासदार आणि मोदी पुन्हा पंतप्रधान हाच सेना भाजपचा अजेंडा आहे. तळ कोकणात सेना भाजपा कार्यकर्ते एक दिलाने प्रचार करत आहेत. विनायक राऊत यांचा बहुमताने विजय निश्चित असल्याचा विश्वास सेना भाजपच्या संयुक्त पत्रकार परिषदेत व्यक्त केला.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
विनायक राऊत साहेबांनी गेल्या 5 वर्षात केलेल्या कामाचं अहवाल जनतेसमोर सादर केलेला आहे आणि या अहवालाचं प्रकाशन आम्ही नुकतंच केलेलं आहे. त्याची टॅगलाईन आहे प्रगत कोकण शांत कोकण. आणि ह्या टॅगलाईनवर आम्ही प्रचार पुढचा करणार आहोत. गेल्या 5 वर्षामध्ये सगळ्याच्या सगळ्या निधी खर्च करणारा खासदार, लोकसभेमध्ये सगळ्यात जास्त उपस्थिती असणारा खासदार, लोकसभेमध्ये सर्वात जास्त प्रश्न विचारणारा खासदार, अशी विनायक राऊत यांची प्रतिमा आहे. आणि ही प्रतिमा जनतेसमोर नेऊन जाण्यासाठी आम्ही हा वचननामा जो आम्ही गेल्या वेळेला दिला होता आणि आम्ही जे ज्या काही गोष्टी सांगितल्या होत्या त्या त्या गोष्टी आम्ही कशा पूर्ण केल्या हे आम्ही या अहवालातनं लोकांसमोर, जनतेसमोर, मतदारांसमोर मांडतो. आणि मला 100% खात्री आहे की गेल्या 25 वर्षात मुंबई गोवा हायवे करणार म्हणून सांगत होतो, आम्ही तो हायवे करून दाखवला. आणि त्याचप्रमाणे मुंबई आपल्या जिल्ह्यातली जी पर्यटन स्थळं आहे त्या पर्यटन स्थळांचा विकास केलेला आहे. हत्तीचा प्रश्न, की जो हत्तीचा प्रश्न कोणी सोडू शकला नव्हता, काँग्रेस राष्ट्रवादीच्या सरकारमध्ये तो प्रश्न सुटला नव्हता. विनायक राऊत खासदारानंतर त्यांनी योग्य पाठपुरावा करून योग्य सोल्युशन करून जिल्ह्यातला हत्तीचा प्रश्न कायमचा संपवलेला आहे. अशा प्रकारे काम करणारा, लोकसभेमध्ये जिल्ह्याचे विषय मांडणारा खासदार, कोकण रेल्वेसाठी दुपदरीकरणासाठी, इलेक्ट्रिफिकेशनसाठी प्रयत्न करणारा खासदार, चिपी विमानतळाचा विकास करून ते चिपी विमानतळ सुरू करण्यासाठी प्रयत्न करणारा खासदार, कोकणातील बंदरं विकसित करणारा खासदार, कोकणातील पारंपरिक मच्छीमारांच्या बाजूने राहणारा खासदार, अशा प्रकारचे खासदारांनी केलेलं काम जनतेसमोर पोहोचवण्याचं काम या पत्रकातना करणार आहोत. आणि या पत्रकाचं नुकतंच प्रकाशन आमच्या रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्याचे शिवसेनेचे समन्वयक बोरकर साहेब आणि आमचे नेते बेस समितीचे अध्यक्ष अरुणभाऊ दुधोडकर, जिल्हा प्रमुख वैभवजी नाईक, संदेशजी पारकर, अतुल रावराणे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये झालेला आहे. धन्यवाद.
लोकसभा मतदारसंघामध्ये फार चांगला प्रतिसाद आहे.
एकतर मुख्य म्हणजे शिवसेना भाजप युतीचे पंतप्रधानांचे जे उमेदवार आहेत मोदीजी, यांच्या कार्याचा संपूर्ण देशात जाणीव आहे आणि मोदी पुन्हा पंतप्रधान व्हावे ही सर्व जनतेची इच्छा आहे. त्याप्रमाणे शिवसेना आणि भाजपचे जे कार्यकर्ते आहेत ते कामाला लागलेले आहेत, ते गावागावात जाऊन प्रचार करत आहेत, प्रत्यक्ष मतदारांना भेटत आहेत. आणि मुख्य म्हणजे विनायक राऊत साहेबांनी केलेला हा 5 वर्षात त्यांचा जो कार्याचा हे आहे धडाका, त्यांनी केलेली जी विकास कामं आहेत ही फार प्रचंड अशी आहेत. अगदी प्रत्येक गावात जाऊन त्यांनी संपर्क साधलेला आहे आणि विनायक राऊत हे एक अष्टपैलू खासदार म्हणून त्यांची ख्याती झालेली आहे. खासदार म्हणून त्यांनी केलेला जो कामाचा हे आहे हा त्यांना जास्तीत जास्त मताधिक्याने ते निवडून येतील असं आम्हाला संपूर्ण खात्री आहे.